घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो बघा, आपल्याला इथे एक राजमोहिनीच्या गुच्छा गवसाला आहे. आता हे पाणी टाकल्यावर बघा ह्यांचा चमत्कार कसा आहे ते. बघा मित्रांनो, ह्यांची हालचाल कशी व्हायली राजमोहिनीची. बघा कशा फिरायला लागल्या आता. बघा कशा वळवळ, बघा कशा फिरते आता. बघा मित्रांनो, यांची हालचाल बघा कशी व्हायली. अशा बरेच वेळेस फिरत राहते आता. बघा कशा फिरते आता. ही बघा, हे बघा हो का, ही राजमोहिनीचा खरा चमत्कार बघा. पाणी टाकले की परत फिरते आता. पाणी टाकलं की भरपूर अशा. बघा मित्रांनो, हे राजमोहिनीचा चमत्कार. बघा एक एक कशा उड्या मारतात आता. जसजसं पाणी कमी होईल तसं तसं फिरत राहते आता. हे राजमोहिनी वशीकरणासाठी चालते, काम यशस्वी होण्यासाठी चालते. तुम्हाला ह्याची जवळ ठेवायची अगर तावीजमध्ये घातलं तरी चालत्यात. बघा मित्रांनो, चिटकाल्यात खाली, हे चिटकालेला हालाय सध्या तयार नाहीत. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.